तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणसान ह्यो काय घेतोय स्प्रे. आता आता आपल्या झेंडू काय झालं तर थोडीशी आळी पडलेली होती आणि ती आळी आपल्या कंट्रोल लवकर करणं तेवढं गरजेचं असतं, कारण की फुल नाही तर खराब होतं आळीमुळं. आणि केळी पण आपल्याला कुठं कुठं आळी घेत दिसली होती, म्हणून आपण आज स्प्रे घेतोय आळीचा. तर आपण स्प्रे घेताना शक्यतो पौर्णिमेला आणि अमावस्येला स्प्रे घेत असतो, कारण की त्यावेळेस स्प्रे केला आळी पंच्याण्णव नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आळी कंट्रोलच होती, कारण की त्यावेळेस आळीची येण चालू असती. आणि स्प्रे घेताना कधी पण चारच्या नंतर स्प्रे घ्यायचा, कारण चारच्या नंतर आळी बाहेर पडती, त्याच्यामुळं रिझल्ट आपल्याला पूर्ण रिझल्ट भेटतो आणि आपली आळी शंभर टक्के कमी होती. आता आपल्या केळीची कंडिशन बघू शकता आणि झेंडूला आपल्या कळ्या लागलेल्या आहेत, म्हणून आपण ह्या टाईमला स्प्रे घेत चला. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा असंच, आणि आपल्या चॅनल असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. Mi ak shetkri.